तर आजच्या दिवसाची सुरुवात झाली गावातल्या महापुरापासून. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मित्रांनो, आमच्या गावात आला होता सर्वात पहिले सर्वात मोठा पूर. तर मित्रांनो, आता आपल्या गावातला पूर बघण्यासाठी आपण आलो होतो आणि इकडे बघू शकता, या फुलावर आल्याच्या नंतर भाई मी तर ढगात गेलो होतो डायरेक्ट. भीती पण एवढी वाटत होती मित्रांनो आणि वातावरण एवढं खतरनाक होतं, काय सांगा. नंतर आपल्याला तिथं भेटले मित्रांनो अभय भाऊ, दोघं पण एकदम खतरनाक पोज होते ते. नंतर आपल्याला जायचं होतं मोठ्या फुलावर. मोठ्या फुलावर जाण्यासाठी निघलोच होतो की तेवढ्यात आपल्याला भेटले उज्ज्वल भाऊ आणि गंभीर भाऊ. त्यांच्या दोघांना पण आपल्या ब्लॉगमध्ये घेतलं आणि आपण सरळ निघालो मोठ्या फुलावर जाण्यासाठी. मोठ्या फुलावर जाताना मला डायरेक्ट ट्रॅकिंगची फिलिंग येत होती मित्रांनो. आरझोड रस्ता पार करून आपण पोहोचलो मित्रांनो आपल्या गावातल्या 20व्या शतकातल्या पुलावर. वरी जाताच एकदम ढगात फिलिंग गेली होती मित्रांनो. वरी जाताच आपल्या गावातले लेकरं मित्रांनो तिथं मस्तपैकी पुराचा आनंद घेत होते आणि आपल्याला पोज पीस देत होते. मित्रांना म्हणलं, एक नंबर प्रेम म्हणलं तुमच्यासाठी. त्यांच्या सगळ्यांना आपल्या ब्लॉगमध्ये घेतलं आणि आपण सरळ निघालो मित्रांनो खाली. एवढा खतरनाक व्ह्यू बघून मला तर घरी जाण्याची इच्छाच नव्हती, पण काय करावं, जायला लागते. आपल्याला जायचं होतं काळीला. खाली जाण्यासाठी निघलोच होतो की तेवढ्यात आपल्याला भेटले गंभीर भाऊ. गंभीर भाऊ म्हणे, मंगा मी दिसलो नव्हतो, आता दिसलो म्हणे. चालते, ठीक आहे म्हणे, चाल कंटिन्यू कर म्हणे. नंतर तिथून आपण आलो मित्रांनो सरळ खाली एकदम सुसाट. आणि खाली आल्याच्या नंतर पण एकदम मला अशी भयानक फिलिंग होती, जसं का आपण कुठल्या किल्ल्याला भेट देत आहोत. नंतर आपण गाडीवरती बसलो आणि सरळ निघालो काळीला जाण्यासाठी. आणि तेवढ्यातच आपल्याला भेटला आनंद मामाचा ऑटो. आनंद मामाच्या ऑटोला आपल्या ब्लॉगमध्ये घेऊन आपण सरळ निघालो काळीला, कारण की आपल्याला घ्यायची होती पाणीपुरी. पाणीपुरी घेतली आणि तिथं भेटला आपल्याला निऱ्या. निऱ्याला बाय केला आणि आपण सरळ निघालो घरी येण्यासाठी मित्रांनो. आणि भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत फॉलो घ्या करून.